संध्याकाळ होत आलीये पोरगा घरी वाट बघत असे चला घरला निघायला हवं <laughs> अरे हा काय पंच मारतोय आम्हाला अरे आम्ही हाय सरपंच अरे आम्ही हाय सरपंच गाजवतो आम्ही काव्य मंच अरे हो तर मामे दिसतोय अर्जंट काम आहे झालं

अहो आता संध्याकाळची ये झाली बायका पोरं वाट पाहत आहे ना असं म्हणतोय मग एक काम कर आता जाऊ तुम्ही महत्त्वाचं काम आहे बघ महत्वाचं काम आहे ते येतो की आठवण येणार आहे बघ किती वाजता येऊ तेवढं सांगा सकाळच्या पाराला सात वाजता इतका हाच काम नाही हो सरपंच एवढा सकाळी सकाळी कुठं आता महत्त्वाचं काम आहे

वय मागं काय करू लग्न बिग्न करून ये तुझा संसार बघून मला काही समजत नाही भई मी लग्न नाही करणार बरोबर बरोबर चल निघतो मी पाणी आलं का हो अरे बाई बरोबर पोरग वाट बघत असेल

आवा, की जेवायलाच वाटू नको न आता मला जेवायलाच दे सकाळी सरकून चला भेटायला जायचंय 欠债六百斤。

चला फुक मारा जरा अजून दातच बसतंय हा मुला पाणी काढलंय हवा चला बाबा उशीर झालाय अरे चाय आणखी लवकर आता आली का हो आमटे ऐकलं का अगं मी चाललोय सरपंचाकडे मला घराच सामान संपलंय एकटाच बसा ना घरा मी बाजारात जाऊन येते लगेच ठीक आहे तू जा मी थांबतोय तास भर चल जाऊ बाजारात चालली वाटते काही मी पण येतो ना बाजारात तू कशाला येतो बाजारात उन्हात जाणार तू बस घराकडेस नाही नाही याचेच ना आहे बाबा सांगा ना तिला ल त्याला घेऊन जा आज सुट्टीच आहे ना तसं येतो बसून काय करत तो जा घेऊन जा पिठंला आई बरोबर जा हो जरा पैसा द्या मला जा ते असून घे कपडे घातलीस का व्यवस्थित हो मी येते आधीच सर कशी आहे अगं कशी आहे कधी मुंबई वरून मी आजच आली पण उद्या संध्याकाळी रिटर्न जाणार का काय करणार इथे पाणी नाही काय नाही सगळी झाड सुकलेली आहेत ठीक आहे मग भेटू आपण परत ठीक आहे इथे पाणी नाही काय नाही सगळी झाडं सुकलेली आहेत दादा बिर्याणी आहेत का बिर्याणी मोठा हवे तुम्हाला फळांचे की फुलांचे एक काम करे ना दोन्ही पण द्या फुलांची आणि फळांची

आता नको काय विचारू कारण म्हणजे बघ बाळा वृक्षारोपण करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे वृक्ष आपल्याला प्राणवायू निवारा अन्न सगळं आपल्याला पुरवत आपण शेतकरी आहोत ना बाळा मग हे आपण प्रथम जपलं पाहिजे म्हणून मी रस्त्याच्या कडेला दोन्ही बाजूला बियाणं टाकत आले होते अगदी बरोबर बोलली अरे बाळा वृक्ष बोलली आम्हा सगळे सोयरी वनचे असे तुकाराम महाराज सांगून गेले म्हणून शेतकऱ्यांच नव्हे तर सगळ्यांच हे कर्तव्य आहे कळलं विठ्ठल आपल्या आई वडिलांच्या वचनावरती आणि या संदेशावरती सहज चालू लागला मोठा होऊन तोही पर्यावरण दिनी झाडा निगराणी करायला लागला रक्षण करायला लागला आणि पर्यावरण दिनी लोकांना हा संदेश सांगू लागला झाडे लावा झाडे जगवा आणि वृक्षारोपण करा प्रदूषण नक्की टाळा